तुमच्या मनामधली शंका अतिशय बरोबर आहे, कारण आपला फार्म आहे परभणी जिल्ह्यात गोविंदपूरवाडी गावाला आणि आपण रविवारचं training सात तारखेचा लावलंय नगर जिल्ह्यामध्ये येळी गावामध्ये, पाथर्डी तालुका येतो, म्हणजे पाथर्डी आणि गेवराईच्या हायवेवरतीच ते गाव आहे तिथं. मग तुम्ही म्हणता सर आम्ही नेमकं ह्या फार्मवर यावं का तिकडे जावं? बघा, आपल्या फार्मवर training शंभर टक्के होणार आहे या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्याच्या सुरुवाती, बरोबर आहे का नाही? इथल्या सगळ्या गोष्टीची तयारी घेऊन. पण आपण महाराष्ट्रातले काही लोक असे आहेत ज्याला इथं यायला थोडीशी अडचण आहे, म्हणून महाराष्ट्राच्या चार कोपऱ्यामध्ये किंवा चार भागामध्ये सेंटरला training लावले. आता हे आता हे सात तारखेचं नगर जिल्ह्यामध्ये येळी गावामध्ये पाथर्डीच्या आसपास, त्याच्यानंतरचा पुढचा रविवार यवतमाळमध्ये, त्याच्यानंतरचा पुढचा रविवार जे आहे तो पुण्याच्या आजूबाजूला, लोकेशन तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतरचा पुढचा रविवार सांगली या भागामध्ये, आणि एक training राहणार आहे नागपूर किंवा गोंदियाच्या आसपास. हे आता प्रत्येक रविवार आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायचंय, ते ह्याच्यामुळं काही लोकांना इथं यायला अडचणी येतात किंवा लांब वाटतंय, मग त्यांना पण प्रमाणपत्र हे प्रॅक्टिकल training मिळणं गरजेचं आहे की नाही, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही इथं येऊ शकता पण बाकीचे येऊ शकत नाहीत ना, म्हणून तिथं लावले. हा इथलं ट्रेनिंगचा विषय आहे ह्या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला, तो पण रविवारच एका दिवसाचं प्रॅक्टिकल राहणार आहे हे आपल्या फार्मवर. इथल्या गोष्टी व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवल्यात, त्या गव्हाणी, हे फार्म, हे सेटअप, त्या सगळ्या जाती वगैरे, इथले चारे, ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितले त्यांनी हे सगळं बघितलंय. पण तुमच्यापाशी मुद्दाम यायलो कारण तुमच्या भागामध्ये येऊन मला तुम्हाला शेळी समजावून सांगता येईल, तुमच्या भागामध्ये येऊन मला तुम्हाला प्रमाणपत्र देता येतील, तुमच्या भागामध्ये येऊन मला तुमच्यासोबत थोडीशी चर्चा करता येईल, त्याच्यामुळे त्या भागामध्ये येतोय. आता हे रविवार जे सात तारखेचा ते नगरमध्ये, त्याच्या पुढचे रविवार वेगवेगळ्या भागात. इथे कधी राहणार आहे तर इथल्या ट्रेनिंगला थोडासा वेळ आहे. ज्या लोकांना वाटतंय की नाही बाबा आता सतीश सरच्या फार्मवर जाऊन इथंच आपल्याला सगळ्या गोष्टी बघायच्यात, तर एक पंधरा तीन वार थोडीशी वाट बघा, कारण मला ह्या दोन तीन ठिकाणी जाऊन येऊ द्या महाराष्ट्राच्या ह्या चार कोपऱ्यामध्ये सेंटरच्या भागामध्ये, नंतर आपण इथं लावूया. मग डिसेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी आपण इथं training घेऊ. फक्त ज्यांना फार्म पाहायला यायचंय त्यांनी थोडीशी दम धरा. हा, ज्यांना मला भेटायचंय, ज्यांना प्रश्नोत्तरे घ्यायचे आहेत, ज्या लोकांना माझ्याशी संवाद साधायचा आहे किंवा प्रमाणपत्र पाहिजेत, आता आपण तीस नंबर आणि एकोणतीस नंबरच्या बॅचचे training झाली त्याचे प्रमाणपत्र आले तर त्या लोकांना तिथे बी प्रमाणपत्र भेटतील. नाहीच येता आलो सर आमची अडचणच होती, आम्हाला नगरला येता येत नाही किंवा आजूबाजूला, तुम्ही काही ताण घेऊ नका, मी तुम्हाला काय करतो पोस्टानं प्रमाणपत्र पाठवून देतो. पण ज्यांना पाहिजेतच त्यांनी काय करा इथे येऊ शकता. म्हणजे तुमच्या मनात हा संभ्रम नको राहायला की बाबा इथं का लावलं. इथं न लावण्याचं कारण हे की बऱ्याच लोकांना येता येत नाही. गेल्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी आपण अकरा हजार लोकांना पूर्ण training दिले, साडे अकरा हजार जवळजवळ पूर्ण झाले. ह्यातले सगळ्या training आपण आपल्या फार्मवरच घेतल्यात. पण मला दिवसभरामधले पन्नास फोन असे आहेत की नाही सर आमचे थोडंसं अंतरामुळे येणं होईना, तुम्ही आमच्या भागात येणार कधी, आमच्या भागामध्ये या, म्हणून महाराष्ट्राचे हे चार कोपरे कव्हर करायचे ठरले. आलं लक्षात? दुसरा एक मुद्दा, जसं आपण आपल्या फार्मवरती सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, सांच्यापारपर्यंत सगळी व्यवस्था केली असते. आता बाहेर जायचंय मला, मग बाहेर जायचं तर बाहेर गेल्याच्या नंतर तिथं मला ही सगळी व्यवस्था अशी करता येणार नाही जशी इथं करतो. त्याच्यामुळे सकाळी नाश्ता पाणी वगैरे करून या, दुपारच्या नाश्त्याची सोय करतो, तिथं आल्याच्या नंतर चहा पाण्याची सोय करतो. जेवणाचा प्रोग्राम थोडा तिथं करता येणार नाही, पण दुपारी आपण पोहे किंवा एक स्वीट काहीतरी ठेवूया, जेणेकरून सगळ्या गोष्टी ऍडजस्ट होतात. आणि कसं आहे, आपले ग्रुप मेंबर आहेत, त्यांच्या फार्मवर मला training लावायचे. जशी सोय मला इथं करता येईल तशी तिथं प्रत्येकच गोष्टीची नवख्या ठिकाणी गेल्याच्या नंतर थोडंसं अडचण येणार आहे, म्हणून थोड्याशा गोष्टी समजून घेण्याच्या आहेत. हा, ज्यांना सगळी सोय आणि सगळं प्रॅक्टिकल आणि सगळं पदशीरच बघायचंय, तीन वार वाट बघा आपल्या फार्मवरती जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा मग डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात इथं लावतो. मग इथं तर सगळा आपला सासधास जसा नेहमी असते तसा इथं करण्यात येईल. आलं लक्षात? आणि लक्षात ठेवा, तुम्ही येऊ जरी शकत नाही, मी तुमच्या भागात येणार आहे त्यावेळेस मात्र तुम्हाला यावं लागणार आहे, किमान भेट द्यायला तरी. प्रमाणपत्र न्यायचं नाही काय हरकत नाही, training घ्यायची नाही काय हरकत नाही, तुम्हाला काही ताण नाही, पण भेटायचे. अशा लोकांनी आवर्जून भेट द्यायला या. आलं लक्षात? ठीक आहे.